नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरील एका नव्या व्हिडिओमध्ये. मी संजय तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आज आहे श्रावणातील पहिला शनिवार आणि मी चाललो आहे पळसदरी येथील श्री स्वामी समर्थांच्या मठामध्ये दर्शन घेण्यासाठी. तर आता वाजले सकाळचे सहा, मी आहे ठाणा स्टेशनला. तर सहा पंचवीसची कर्जत लोकल आहे, ती पकडून मी जाणार आहे कर्जतला आणि तिथून पुढे जाणार आहे पळसदरीला. तर तिथला पुढचा प्रवास कसा असणार आहे तिथली सगळी माहिती तुम्हाला मिळणार आहे. या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. तर पळसदरीची तिकीट काढलेली आहे मी. वीस रुपये सिंगल जर्नी आहे आणि चाळीस रुपये रिटर्न तिकीट आहे. आणि पळसदरीला जाण्यासाठी ट्रेन जे आहे ते हा खूप लिमिटेड आहे, त्याच्यामुळे निघताना टाइम टेबल बघून निघा. तर सकाळचे वाजले सात पंचावन्न झालेले आहेत आणि मी पोहोचलेलो आहे कर्जत स्टेशनला. आणि इथून आपल्याला खोपोलीची ट्रेनसुद्धा लागलेली आहे इमिडिएटली. नेक्स्ट स्टेशन आहे पळसदरी. तर आत्ता आपण येऊन पोहोचलेलो आहोत पळसदरी स्टेशनला. ठाण्यावरून आपण सहा सत्तावीसची कर्जत ट्रेन पकडलेली होती. कर्जतला आपण पोहोचलेलो साधारण काहीतरी सात पंचावन्नच्या दरम्यान पोहोचलेलो आणि त्यानंतर लगेचच तिथे आठची खोपोली लोकल लागलेली होती, ती पकडून आपण आलेलो आहे पळसदरीला. आता वाजले सव्वा आठ आणि इथूनच आपल्याला पुढे जायचं आहे मठामध्ये. चला तर मग निघूया. हा इथे बाजूला एक रोड आहे, रस्ता आहे, तिथून आपण गावात जाण्याचा प्रयत्न करूया आणि तिथे गेल्याच्या नंतर पुढे आपण मठापर्यंत जाऊया. चला तर मग. पावसाळी वातावरण आहे, हा मस्त वाटतंय अगदी. बघा हा सरळ रोड आहे, हाच कदाचित गावामध्ये जात असणार आणि तिथून आपण पुढे जाऊया. तर आता इथे एक दादा भेटलेले आपल्याला, त्यांनी आपल्याला सांगितलं की जो रोड आपण ज्या रोडनी चाललोय तो रोड बरोबर आहे, हा रोड सरळ आतमध्ये गावामध्ये जातोय आणि तिथून मग पुढे कसं जायचं ते बघूया. चला तर बघा ह्या रोडनी सरळ जायचं आहे.
हा इकडे स्टेशन आहे, या साईडला स्टेशन आहे, ही रेल्वे ट्रॅक आहे आणि इथूनच आपण सरळ जातोय गावाकडे. मस्त अगदी इथे नदी आहे, नदीवरती ब्रिज बांधलेला आहे, पाणी पण मस्त आहे नदीला. तिथे समोर पण एक कुठचं तरी मंदिर दिसतंय छोटंसं, बघूया. आणि हे जे समोर मंदिर आपण बघितलं ते कालकाई मातेचं मंदिर आहे, बघूया चालू आहे का. तर आपण या मंदिराजवळ आलेलो आहोत. मंदिर तसं बंदच आहे, पण आतमध्ये कालिका मातेची मूर्ती आहे. मंदिर मस्त आणि मंदिराच्या बाजूलाच अगदी नदी, वाहती नदी, का मस्त वाटतंय. तर दर्शन घेऊन आता आपण निघालोय, सरळ चालतोय आपण त्याच रोडनी. नदीचा मस्त आवाज येतोय, असं वाटतं म्हणजे गावाला झाल्यासारखं वाटतंय. इकडचं वातावरण बघा भारी दिसतंय. डोंगरावरती खाली ढग आलेले आहेत, इकडं पाण्याचा मस्त खळखळाट येतोय. आपण आलो इकडून खालून आलो, तसं आपण चाललोय सरळ. इथून सरळ तुम्ही पुढे चालत आलात की इथे पाण्याची टाकी लागते आणि बाजूला ते चिंचेचं झाड आहे, तिथूनच आपल्याला पुढे जायचं आहे. आणि समोर डोंगरावरती धुकं बघा काय जबरदस्त दिस-, दिसतंय, एकदम भारी. आता पावसाचा सीझन आहे, जबरदस्त वाटतंय. अजून इथे पुढे सरळ तुम्ही चालत आलात ना की इथे तुम्हाला बोर्ड दिसेल श्री स्वामी समर्थ मठाकडे जाण्याचा मार्ग. तर इकडे लेफ्टला जायचंय. तर हे बघा आपण इथून वरून आलो आणि इथून आल्याच्या नंतर हे मोठं एक आंब्याचं झाड लागतं आणि तिथून पुढे खाली गेल्याच्या नंतर ही विहीर लागते. पुढून गेला की तिकडे पुढे मठ लागतो आणि इथे बाजूलाच हे घर आहे, होमस्टे तुम्ही म्हणू शकता आणि तिथे तुम्हाला राहण्याची सोय होऊ शकते. इथे रूम्स पण आहेत, दोन रूम्स आहेत मोठ्या मोठ्या. हे बघा या अशा पद्धतीने रूम्स आहेत, तिथे आतमध्ये तुम्ही स्टे करू शकता. दोन्ही रूम सेम आहेत आणि टॉयलेट बाथरूम बाहेर आहे, बाहेरच्या साईडला.
आणि गॅलरी पण बघा, प्रशस्त अशी गॅलरी आहे आणि राहण्याची सोय तुम्हाला इथे केली जाते आणि जेवणासाठी तुम्हाला राहण्याची जेवणाची दोन्ही सोय केली जाते. चार्जेस तुम्हाला साडेसातशे रुपये आहेत. बाकीची डिटेल मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो. साडेसातशेमध्ये तुम्हाला दोन टायमाचं जेवण येणार, चहा नाश्ता आणि राहण्याची सोय. बाकी इतर जर तुम्ही नॉनव्हेज किंवा इतर काही प्रेफरन्स जर तुम्ही दिला तर त्यानुसार त्याचे चार्जेस बदलू शकतात. तुम्हाला त्यांची कॉन्टॅक्ट डिटेल देतो. इकडचे निगुडकर काका आहेत, त्यांची डिटेल देतो, त्यांचा नंबर देतो, त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता स्टे करण्यासाठी. आपण आता ह्या विहिरीजवळ उभे आहोत आणि ह्या विहिरीतलं पाणी एवढं नितळ आहे, तुम्ही बघा, दाखवतो तुम्हाला. हे बघा किती ट्रान्सपरंट वाटतंय. आणि इथूनच आपल्याला पुढे जायचा रोड आहे. हे बघा, हा सरळ रोड गेलेला आहे, हा इथून पुढे तो मठाकडे. हे समोर आपल्याला मठ दिसतंय आणि समोर बघा धुकं किती खाली आलेलं आहे. तर हे बघा, आता आपण येऊन पोहोचलेलो आहोत श्री क्षेत्र पळसदरी पुण्यनगरी अक्कलकोट श्री स्वामी समर्थ मठ यांच्या द्वाराजवळ आपण येऊन पोहोचलेलो आहोत. इथे बाजूला तुम्हाला श्री समर्थ स्नॅक्स कॉर्नरसुद्धा आहे नाश्ता करण्यासाठी. आणि इथे काही विशेष सूचना दिलेल्या आहेत की अंगप्रदर्शक, असभ्य व अशोभनीय वस्त्रधारी, हाफ पॅन्ट, बरमुडा व मौजे तसेच कोणते पाळीव पशुपक्षी यांना मंदिरात प्रवेश नाही. तर ह्या सगळ्यांचं आपण पालन केलेलं पाहिजे. चला तर आपण आता आतमध्ये जाऊया. इथे बाजूलाच चपलांचा स्टँड आहे, तुम्ही चपला इथे काढून आतमध्ये जाऊ शकता. आणि तसेच सुरुवातीला इथे पूजेचं सर्व साहित्यसुद्धा तुम्हाला इथे आतमध्ये घेऊन जायचं असेल तर. आणि इकडे बाहेरच्या साईडला तुम्ही बघाल तर हा पूर्ण पार्किंग एरिया आहे. इकडे पार्किंगसाठी जागासुद्धा आहे बऱ्यापैकी, इथे तुम्ही पार्क करू शकता. तर आता आपण मठात एंट्री करतोय आणि समोर तुम्ही बघू शकता की स्टॉल्स वगैरे आहेत विक्रीसाठी. म्हणजे तुम्हाला हार वगैरे विक्रीसाठी पाहिजे असेल, खरेदीसाठी वगैरे पाहिजे असेल तरी सुद्धा मिळू शकतात. इथे स्वामींच्या मूर्त्या वगैरे सुद्धा आहेत, अगरबत्ती वगैरे, फुलं वगैरे सगळं इथे तुम्हाला बघायला मिळेल. श्री स्वामी समर्थ. तर बघा, इथून बाहेरून आल्याच्या नंतर तुम्हाला समोर हातपाय धुण्यासाठी जागासुद्धा आहे आणि पाणी पिण्यासाठी जागासुद्धा आहे इथे. आणि समोरच्या साईडला वॉशरूमची सुविधासुद्धा आहे.
कसं दादा? पन्नास रुपये. बघा, इथे पन्नास रुपयाला आपल्याला फुलं आणि नारळ मिळतील इथे. ही परडी आपण घेऊन जाऊया आतमध्ये. त्यानंतर महाप्रसाद कक्षाकडे ही जाण्याची लाईन आहे, इकडे जागा आहे आणि इथे वेळसुद्धा दिलेली आहे महाप्रसादाची, तुम्ही नोट करू शकता. गुरुवारी दुपारी साडेबारा ते दीड, रात्री सव्वा आठ ते सव्वा नऊ, शनिवारी साडेबारा ते दीड, रविवारी साडेबारा ते दीड आणि पौर्णिमेला साडेबारा ते दीड अशी महाप्रसादाची वेळ आहे. तर इथे आपल्याला दादा महाराजांची समाधीसुद्धा बघायला मिळते. आणि इथे दादांबद्दल थोडक्यात माहिती दिलेली आहे. आठवण मठा मठाधिपती दादांची. निश्चयाचा महामेरू बहुत जनासी आधारू असे या मठाचे मठाधिपती परमपूज्य गुरुवर्य दादा महाराज दरेकर ज्या ठिकाणी श्री स्वामी समर्थांनी पुण्याहून मुंबईकडे जाताना बावीस दिवस वास्तव्य केले होते आणि आजही वेगवेगळ्या रूपात स्वामी भक्तांना दर्शन देत आहेत, त्याच ठिकाणी श्री स्वामी समर्थांच्या दृष्टांताने अवघ्या बावीस दिवसात मठाचे बांधकाम पूर्ण करून निर्मिती केली. ते मठाधिपती दादा अर्थात या कामी आपल्यासारख्या असंख्य स्वामी भक्तांचे सहकार्य आहेत, असं थोडक्यात माहिती दिलेली आहे. इथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. श्री स्वामी समर्थ श्री क्षेत्र पळसदरी पुण्यनगरी अक्कलकोट श्री स्वामी समर्थ मठ दर्शनासाठी इथून जायचं आहे. तर हे आहे इथे गुरुकक्ष आहे.
तर इथूनच खाली आपल्याला ध्यान मंदिराकडे जायचं आहे, आपण तिकडे जाऊया. पूर्ण अंधार आहे इकडे आणि इकडे ध्यान मंदिर, इथे ध्यान मंदिर आहे आणि इथे स्वामींची प्रतिकृती तुम्ही बघू शकता. तर बघा, हा पूर्ण हा भोजन कक्ष आहे. इथे स्वामींची मूर्तीसुद्धा आहे इकडे या साईडला आणि इकडे सुद्धा आहे. आणि इथे स्वामींचा संदेशसुद्धा दिलेला आहे, माझ्या मार्गावर पाऊल ठेवून तर बघ, तुझे सर्व मार्ग खुले केले नाही तर सांग, माझ्यासाठी खर्च करून तर बघ, कुबेराचे भंडार उघडले नाही तर सांग, माझ्यासाठी कटू वचने ऐकून तर बघ, तुझ्यावर कृपेचा पाऊस पडला नाही तर सांग. अशा पद्धतीचा ह्या स्वामींचा संदेश इथे आहे. तर इथे काही स्टॉल्स आहेत, तिथे आपल्याला स्वामींच्या मूर्त्यासुद्धा आहेत विकण्यासाठी. विचारूया काय प्राईज आहे. मित्रा, काय प्राईज आहे? दीडशे दीडशे रुपये प्राईज आहे याची. आणि ही मोठी घेतली तर सहाशे, सिक्स हंड्रेड ना, सहाशे रुपये. ओके, बघा ही मोठी घेतली तर सहाशे रुपये आहे आणि ही आहे त्याची कमी प्राईज आहे. तर हे छोटे छोटे जे हार आहेत ते बघा, हे वीस वीस रुपयाला आहेत. आणि इकडे जपमाळसुद्धा आहे, हे बघा पन्नास रुपये.
तर इकडे अजून एक दुसरं स्टॉल आहे, तिथे तुम्हाला पुस्तकंसुद्धा मिळतील. स्तोत्र वगैरे पाहिजे असेल त्याचीसुद्धा पुस्तकं आहेत तिथे. तर बघा इथे मठाच्या बाहेर ना तुम्हाला फ्रूटसुद्धा मिळतील. सकाळी लवकर आलेलो तेव्हा कोण नव्हतं, पण आता हळूहळू यायला लागलेले आहेत. इकडे तुम्हाला पाण्याची व्यवस्थासुद्धा आहे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्थासुद्धा चांगली आहे. वॉशरूम स्वच्छ आहेत आणि इथे तुम्हाला स्नॅक्स कॉर्नरसुद्धा आहे इथे जवळच. हे बघा, पोहे तीस, मिसळ पाव पन्नास, इडली चाळीस, वडा उसळ साठ, राईस प्लेट एकशे वीस, चहा दहा आणि कॉफी पंधरा. अगदी रिजनेबल रेट्स आहेत. श्री स्वामी समर्थ स्नॅक्स कॉर्नर इथे बाजूलाच आहे, मठाच्या बाजूला. तर मला इथे येऊन खूप भारी वाटलं. तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही सुद्धा नक्की या आणि स्वामींचं दर्शन घ्या. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.